राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी दिवाळीनंतर म्हणजेच ऑक्टोबर अखेरीस प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. आज मंगळवारी नाशिक विभागातील आगामी निवडणुकांबाबत आढावा बैठक घेण्यात आली असून नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. या बैठकीनंतर दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक पूर्व तयारीची माहिती दिली. त्यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्याच्या आत निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार मनपा, जिल्हा परिषद आणि नगरपालिका अशा सर्व निवडणुकांचा टप्प्याटप्प्याने कार्यक्रम आखण्यात येणार आहे. नाशिक विभागात एकूण पन्नास लाख पंचेचाळीस हजार मतदार असून चार हजार नऊशे ब्याऐंशी मतदान केंद्र आहेत. यासाठी आठ हजार सातशे पाच कंट्रोल युनिट्स लागणार असून सतरा हजारपेक्षा अधिक मतदान यंत्रांची आवश्यकता आहे. सर्व निवडणुका एकत्र घेतल्यास मनुष्यबळाची मोठी अडचण येणार आहे. त्यामुळे निवडणुका टप्प्याटप्प्याने घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र प्रथम कोणत्या संस्थेची निवडणूक होणार हे अद्याप निश्चित करण्यात आलेले नाही, असे दिनेश वाघमारे यांनी म्हटले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षणाबाबत माहिती देताना वाघमारे म्हणाले की एस सी एस टी आरक्षण निश्चित असते, परंतु ओबीसी आरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार लॉटरी पद्धत अवलंबली जाणार आहे. त्यांनी स्पष्ट केले की मागील निवडणुकांमध्येही ओबीसी आरक्षण होते आणि यावेळीही तेच तत्व पाळले जाणार आहे. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या मतदार यादीच्या आधारे निवडणूक घेण्यात येणार आहे. प्रारूप प्रभाग रचना निश्चित झाल्यावर पुढील प्रक्रिया राबवली जाईल. निवडणुकीसाठी आवश्यक असणारे अधिकारी, कर्मचारी व तांत्रिक यंत्रणा यांचा आढावा देखील बैठकीत घेण्यात आला. Majha Khandesh News bureau, Shirpur.